Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राहत्या घराच्या मालकीवरून वारंवार होणाऱ्या वादातून सख्या भावानं पत्नीच्या मदतीनं बहिणीचा गळा आवळून आणि शरीराचे तुकडे करून निर्घृण खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह नदीत फेकला होता. या मृतदेहातील फक्त महिलेचं धड खराडी येथील नदीपात्रात मिळून आलं होतं. या गंभीर गुन्ह्याचा तपास करत असताना बेपत्ता महिलेचा निर्घृण खुनाचा चंदननगर आणि गुन्हे शाखेच्या पोलिसांनी शिताफीनं तपास केल्याची माहिती सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी दिली आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी खराडी नदी पात्रात एका स्त्री जातीचे धड पाण्यात तरंगताना मिळून आले होते. मृतदेहाचे डोके, हातपाय नसल्यामुळे केवळ शवविच्छेदनात या स्त्री जातीच्या मृतदेहाचे वय अंदाजे तीस ते साठ वयाचे असल्याची माहिती मिळाली. या गंभीर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड परिसरातील सुमारे दोनशे बेपत्ता महिलांची माहिती घेऊन तपास सुरू करण्यात आला. यामध्ये सकीना खान, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार दळवी हॉस्पिटल शेजारी भैयावाडी, नतावाडी, शिवाजीनगर, पुणे ही महिला तेवीस ऑगस्टपासून बेपत्ता असल्याबाबत तीस ऑगस्ट रोजी तिचा भाऊ अशफाक अब्दुल खान यानं मिसिंग तक्रार दिली होती. या बेपत्ता महिलेचा सखोल तपास केल्यानंतर तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्हीचा तपास करून हा खून बेपत्ता महिलेचा भाऊ अशफाक अब्दुल खान वयवर्ष एक्कावन्न आणि त्याची पत्नी हमीदा वयवर्ष पंचेचाळीस यांच्या मदतीनं केल्याचं निष्पन्न झालं. राहत्या घराच्या वारंवार होणाऱ्या वादातून अशफाक यानं बहीण सकीना हिचा पत्नी हमीदाच्या मदतीनं वायरनं गळा आवळून खून केला. त्यानंतर तीक्ष्ण हत्यारानं तिचा गळा, हात आणि पाय धडापासून कापले. पुरावा नष्ट करण्यासाठी या मृतदेहाचे सर्व तुकडे पाटील इस्टेट येथील नदीपात्रात टाकून दिले. त्यानंतर मृतदेहातील केवळ धड खराडी येथून वाहून आल्यानंतर पोलिसांना मिळाले. त्यानंतर दाखल खुनाच्या गुन्ह्यात पोलिसांनी शिताफीनं तपास करून आरोपींना जेरबंद केलाय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, युनिट चारचे पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, तपास अधिकारी गुन्हे निरीक्षक अनिल माने यांच्यासह चंदननगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय लिगाडे, सिद्धनाथ खांडेकर, उपनिरीक्षक राहुल कोळपे, श्रीमती अश्विनी पाटील, पोलीस अंमलदार विनोद तांदळे, रामचंद्र गुरव, महेश नाणेकर, सचिन रणदिवे, विश्वनाथ गोणे, सचिन घोलप, नानासाहेब पतुरे, शिवाजी दांडे, प्रफुल्ल मोरे, शेखर शिंदे, श्रीकांत कोदरे, सूरज जाधव, विकास कदम, नामदेव गडदरे, अमोल जाधव, सचिन पाटील, संदीप गायकवाड यांच्यासह गुन्हे शाखेच्या युनिट चारचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण राजपूत, पोलीस हवालदार हरीश मोरे, जोशी, संजय आढारी, विनोद महाजन, विशाल गाडे, अजय गायकवाड, पोलीस अंमलदार गुंडवाड, सुभाष आव्हाड, देविदास वांढरे, राहुल परदेशी, महिला पोलीस हवालदार सय्यद पांढरकर नलावडे यांच्या पथकानं या गंभीर गुन्ह्याचा शिताफीनं तपास लावला. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.